हाय फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे उपवासाची पुरी भाजी. ऐकायला खूप छान वाटते ना, म्हणजे उपवासाला तोच तोच साबुदाणा आणि तीच भगर खाऊन कंटाळा आला असेल तर असं युनिक काहीतरी केलं तर मस्त वाटतं, उपवास करायला सुद्धा कंटाळा येत नाही. तर बघूयात आपण. शाबूने पित्त वगैरे होतं तर हे राजगिऱ्याचं पीठ घेतले मी. हे रेडीमेड राजगिऱ्याचं पीठ आहे, हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर तुम्ही याऐवजी राजगिरासुद्धा दळून आणू शकता. आणि मी हे रेडीमेडच पीठ घेतलं आहे, हे बाजारात तुम्हाला कुठेही मिळू शकतं, काही हरकत नाही. तर आता आपण यात थोडंसं काळं मीठ घालणार आहोत. काळं मीठ असेल तुमच्याकडं तर घाला, नसलं तर साधं आपलं नॉर्मल मीठ घातलं तरीही चालतं. आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. तर हे पीठ मळून घेण्यासाठी थोडंसं गरम पाणी वापरायचं, म्हणजे ह्याला चिकटपणा येतो आणि आपल्या पुऱ्या छान तयार होतात. तर मस्त घट्ट थोडं थोडं पाणी घालून मी आता गोळा मळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, जेवढं तुम्ही व्यवस्थित पीठ मळाल त्या पिठावर पुरी तुमची फुगणार आहे. म्हणजे पीठ कसं मळताय यावर अवलंबून असतं सगळं. तर मस्त असं घट्ट पीठ मळायचं, थोडं थोडं पाणी घालत. बघू शकताय मस्त गोळा तयार झालेला आहे. हे बघा, घट्ट अशी पुरीची कणिक मळून ठेवलेली आहे मी, बघू शकताय तुम्ही. आता ही कणिक जो पाच दहा मिनटं भिजतीये तोपर्यंत आपण एक भाजी करून घेणार आहोत, मस्त अशी उपवासाची भाजी. तर हे मी शेंगदाण्याचं तेल घेतले उपवासासाठी, तुम्ही कोणतं खाता ते तेल तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. आणि थोडेसे जिरे घालायचे. आता सर्व जिरे खातात उपवासाला, चालतात जिरे, असं काही नाही. तर जिरे घाला. आणि हा ब उकडलेला बटाटा आहे, तो बटाटा घालायचा आहे एक ते दीड. तुम्हाला जेवढी भाजी करायची त्या हिशोबाने तुम्ही बटाटे वापरू शकता. बघू शकताय. आणि हे उपवासाचं लाल तिखट आहे ते घालते थोडंसं, याने कलरही छान येतो आपल्या आमटीला, भाजीला पुरीच्या, आणि छान लागते एकदम भाजी. बघू शकताय मस्त तेलात परतून घेतलाय बटाटा. आता थोडंसं गरम पाणी घालूयात आपण.
गरम पाणी घातलं म्हणजे तर्री छान येते आपल्या भाजीला कोणतेही. तर आता थोडंसं मीठ घालून घेऊयात भाजीमध्ये. आणि थोडीशी भाजी पातळ वाटते त्यामुळे थोडासा बटाटा आपण असा कुस्करायचा. थोडासा बटाटा कुस्करून एक पाच मिनटं उकळी काढायची म्हणजे ह्याला मस्त थिकनेस येतो. बघू शकताय तुम्ही, मस्त आपली भाजी तयार झालेली आहे आणि घट्टपणा पण आलेला आहे भाजीला, चांगला दाटसरपणा. तर आता आपण भाजी काढून घेऊयात सर्विंग प्लेटमध्ये. मस्त कलर आणि बघू शकताय किती घट्ट झाली भाजी. ही पुरीसोबत भाजी खूप छान लागते. तुम्ही अशीच पुरी भाजी बनवत जावा. तर हे बघा, भाजी तर आपली तयार आहे. आता पुऱ्या लाटून घेऊयात आपण. तेलाची कढई ठेवूयात आपण. गॅसवर के तेलाची कढई ठेवली आणि आता पुर पुरी लाटून घेणार आहोत. पुरीचं पीठ चांगलं भिजलंय, बघू शकताय तुम्ही. आता आपण पुरीसाठी थोडीशी कण कणिक घेऊन मस्त एका प्लास्टिकच्या पेपरवर लाटून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला त्याला पीठ किंवा तेल काहीच लावायची गरज पडणार नाही. मस्त पुरी तयार होते. तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकारात तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता. बघा त्याची जाडी बघू शकताय पुरीची, मस्त तयार झाली पुरी. तर तेलही छान गरम झालेलं आहे कडकडीत. पुऱ्या तळून घेऊयात आपण मस्तपैकी. बघू शकताय मस्त टम्म फुगली पुरी आपली. दोन्ही बाजूनी मस्त पुरी भाजून घ्यायची तळून. छान आपली पुरी तळली गेली, बघू शकताय. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात पुऱ्या. मस्त अशा गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या, झणझणीत अशी बटाट्याची भाजी आणि सोबतीला एकदम गार दही. बघू शकताय किती मस्त बेत झालेला आहे उपवासाचा. तर तुम्हीही या महाशिवरात्रीला नक्की अशीच पुरी भाजी करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.